तिकडून किडूक आलं होतं. हे टायरचे समोरच्या बाजूने पूर्ण ही अशी फरफटी सगळीकडं. मित्रांनो, ही आपल्या गोठ्याच्या पाठीमागची बाजू आहे. आता आपण थोडंसं तुम्हाला माग दाखवतो मित्रांनो. टक्का रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं Akash Varpe Vlogsमध्ये. मित्रांनो, आत्ता बघा सकाळ सकाळी बकरांचं कामावरला उठलो आणि सकाळ सकाळी एक कुकरू गेलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मी कुकरू कशामुळे गेले काय मला समजूच नाही राहिलं मुळात. हे असं चांगलं मोठं कुकरू आहे मित्रांनो, नर आहे. आपण साकूर बाजारामध्ये खरेदी केला होता सव्वा चार हजार रुपयाला. कातरून बितरून टाकलं होतं आपण, तुम्ही बघू शकता छान असं कुकरू होतं. या व्यवसायामध्ये अशा अशाच अडचणी फार आहे मित्रांनो. जाण्यासारखं तर काही त्याची तब्येत पण काही खराब नव्हती, काय नव्हती. रात्री दहा साडे दहा वाजता मी कोकरांकडे चक्कर मारला होता. कागद टाक चिंटू त्याच्यावर, थोड्या वेळ टाकू त्याला काय. अजिबात काय आजारी नव्हतं, काय नव्हतं, काय कळत नाही काय झालं. इथे सकाळी मरून पडलेलं होतं मित्रांनो कोकरू. पूर्ण सगळ्या बाजूने तसं पॅक आहे. आपल्याकडं वाघ येण्याची काही भीती नाही आहे. तुम्ही बघू शकता आता आपण सगळीकडे तारवीर मारून ठेवलेले आहे. वाघाची तर काही शंका म्हणजे वाघाने काही काही केलेलं नाही त्याला. तर आता बघू आपण सोबत त्यांना दाखवणार आहे काय झालं असेल, त्यांना थोडासा अंदाज येईल.
मी इथं भरायला आलो होतो केर, तेव्हा तिथून मालक तिथे गेलो तर तिथं कोकरू पडलेलं होतं आणि मरून पडलेलं होतं, पुरं कडक झालेलं होतं.
हां तर मित्रांनो, व्यवसाय हा एक ते दोन कोकरांपासूनच तुम्ही सुरुवात करा, जेणेकरून तुमच्या लक्षात येणार आहे. आता बघा तुम्ही आपल्याकडे कमीत कमी बारा तेरा कोकरं झाले होते, त्याच्यामधलं सगळ्यात जे बारीक कोकरं होतं सव्वा चार हजार रुपयाला आपण खरेदी केलं होतं मित्रांनो. ते आता पूर्ण रात्रीत मरून गेलेलं आहे. त्याच्यावरती काही ऑप्शन नाही, काही पर्याय काढता येत नाही आपल्याला. परंतु या अशा गोष्टी आपल्याकडे चालूच राहणार आहे मित्रांनो, कारण व्यवसाय करायचा म्हटल्यानंतर वर खाली होत राहणार आहे, त्याला काय आपण हटत नाही तसं. परंतु थोडं वाईट असं वाटतं की आपल्याला लक्षात नाही आलं कोकरू जाण्याचं कारण काय झालं, हे जरी लक्षात आलं असतं तरी आपण थोडंसं सावध झालो असतो. कोकरू बघा तुम्ही, अजिबात कोकरू काही असं आजारी नव्हतं, काय नव्हतं, एकदम तंदुरुस्त कोकरू होतं मित्रांनो. संध्याकाळचा आपण बकरांना खुराक टाकला होता, खुराकानंतर घास टाकला होता. तर मित्रांनो, आता मी सकाळपासून विचार करतोय कोकरू गेलं कशामुळं, कोकरू गेलं कशामुळं. ते आपली काकू आहे, ही चक्करला आली होती आणि त्यांना मी सहज म्हणलो आपलं कोकरू गेलं असं तसं, तर त्यांनी एका मिनिटात सांगितलं मित्रांनो. ते आता आपण तुम्हाला दाखवतो. त्यांच्या घरापुढे ना एक साप आला होता मोठा, तोच आपल्या गोठ्यामध्ये आला असणार आहे. त्याची माग सुद्धा आपण बघू आता कसं आहे काय. मित्रांनो, ही आपल्या गोठ्याच्या पाठीमागची बाजू आहे. आता आपण थोडंसं तुम्हाला माग दाखवतो मित्रांनो, कुठं कुठून गेला असणार आहे काय एक अंदाज काढू आपण. हे आपलं पलीकडे चुलत्यांचं घर आहे मित्रांनो. तर यांच्या घरापुढे त्यांना वाटलं की इथून एक किडूक गेलंय रात्री. मग आता त्यांना जेव्हा समजलं आपलं कोकरू गेलं, त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की शंभर टक्के हे याला पान लागलेलं असणार मित्रांनो. बघू आता हे किडकाचे माग दिसतंय का इथं. इथं त्यांच्या कोंबड्या राहत आहे.
हे कोंबड्यांच्या बाजूला सुद्धा ते येऊन गेलो होते एकदा. हे बघा मित्रांनो, आता हे गाडीच्या खालून त्या बाजूकडून तुम्हाला दिसतंय, तिकडून किडूक आलं होतं. या अशा फरफटी बघा खिडकाच्या,
तेव्हा फरफट दिसते शाबा.
हे बघ टायरचे समोरच्या बाजून पूर्ण ही अशी फरफटी सगळीकडं. हे असं बरोबर मित्रांनो आपल्या गोठ्याकडे ते किडूक गेलेलं आहे इथून, आणि त्याच्यामुळे आपलं ते कोकराला एका पान लागून कोकर गेलेलं आहे मित्रांनो. हे बघा, हे असं हे अशी बरोबर फरफटी ना मित्रांनो, आपल्या गोठ्यापर्यंत अशी फरफटी सापडते. दगडामधून ते कुठून तरी इथून येऊन आता इथून गाड्या गेल्यामुळे काही जास्त माग दिसते नाही, तरी सुद्धा एका ठिकाणी माग दिसतंय मित्रांनो आपल्याला. हे बघ, आता इथून परत गाड्या गेल्यात. हे असं इथून आता मग काय बघितलं तेव्हा असं इथून माग होते. हे बघ, असं इथून किडूक पूर्ण या दगडामध्ये कुठेतरी जाऊन आपल्या गोठ्याच्या आतमध्ये गेला असणार. तरी आपण गोठ्याच्या इथं मित्रांनो सिमेंटाचं पॅक केलंय आतून, पण असं आता काही याच्यावरती ऑप्शन नाही मित्रांनो. जे अशी जेवढी काळजी घेऊ तेवढी कमी आहे आपण. मित्रांनो आपण पूर्ण कंपाऊंडच्या बाजूला आपण पडदी ओतून घेतलेली आहे, परंतु फक्त एक चूक अशी झालेली आहे का ज्या ठिकाणी आपण बकरं रात्री ठेवतोय मुक्कामी, म्हणजे तिथं सगळ्या बाजूने पॅक आहे आपल्या गोठ्यामध्ये, त्या ठिकाणी खालून पडदी ओतलेली नाही मित्रांनो. रस्त्याच्या कडेची बाजू होती, त्याच्यामुळे म्हटलं त्या बाजून थोडीशी शिल्लक ठेवली होती मित्रांनो. हलगर्जीपणा थोडासा कामात केला की त्याची तुम्हाला भरपाई द्यावाच लागणार मित्रांनो. तर बघा सव्वा चार हजार रुपयाला कोकरू घेतलं होतं, त्याच्यावरती काय आता ऑप्शन नाही, परंतु एक समाधान असं वाटलं का कोकरू जाण्याचं कारण आपल्याला समजलं, कारण आजारी नव्हतं काही नव्हतं. माझ्या ते डोक्यामध्ये नुसतं बसलेलं होतं की कोकरू समजा गेलं व्यवसायात मागं पुढं होतच असते, याच्यात काही जास्त विचार करायचा नसतो मित्रांनो, परंतु जाण्याचं कारण सापडलं पाहिजे, म्हणजे त्या त्याच्यावरती आपल्याला परत परत काम करता येणार आहे मित्रांनो, परत तसं व्हायला नको याची काळजी घेता येणार आहे. तर मी काय करत असतो मित्रांनो, आपल्याकडे या दोन कोंबड्या आहेत, एक कोंबडा आणि एक कोंबडी, ती सुद्धा आपण पलीकडं बकरांच्या याच्यामध्ये ठेवत असतो. म्हणजे जरी कारण मी ज्यावेळेस कोंबड्या आला ना त्यावेळेस माझ्यासोबत असं झालं होतं, एक छोटंसं किडूक होतं आणि ते कोंबड्यांनी पकडलं होतं, त्याच्यामुळे माझ्या चांगलं लक्षात होतं, म्हटलं या फायद्यामध्ये येतात आपल्या. परंतु रात्री ते किडूक मोठं होतं, त्याचे तुम्ही आता माग सुद्धा बघितले बरोबर मित्रांनो. हे बघा आता कोकराच्या तोंडातून सुद्धा असं दिसतंय, परंतु काही फेस आम्हाला दिसला नाही, त्यामुळे थोडीशी शंका येत नव्हती डसल्यासारखी. मोठं कोकरू होतं मित्रांनो. असो आता तिची आपण व्यवस्थित विल्हेवाट लावून ठेवू, कारण आता त्याला किडूक चावलेलं आहे म्हटल्यानंतर आपल्या गोठ्यामध्ये जास्त वेळ त्याला ठेवता येणार नाही. बाकीचे कोकरं त्या बाजूला आहे मित्रांनो. बघा आता आज आपल्यासोबत ही गोष्ट घडली, आपण पुढच्या येत्या दोन दिवसामध्ये लगेच कोकरांच्या बाबतीमध्ये पूर्णपणे पुढची तयारी करणार आहे मित्रांनो, लगेच त्याच्यावरती काम करणार आहे, त्यामध्ये नो कॉम्प्रोमाइज बकरांमध्ये मित्रांनो. लगेच आता हे आपल्याला समजा असा फटका बसला की कशामुळे बसला, काय झालं, त्याच्यावरती लगेच काम करायचं आहे मित्रांनो, कारण भविष्यात असे प्रॉब्लेम आपल्याला यायला नको आहेत. कारण आपलं म्हणजे माझं मत असं आहे मित्रांनो, एकदा तुम्ही कोकरं वगैरे घेतले तर त्याच्यावरती फक्त तुम्हाला काम करता आलं पाहिजे, म्हणजे त्याच्यावरती फक्त तुम्हाला वारंवार सगळे बाकीचे कामं नको आहेत, फक्त त्याच्यावरती फोकस देता आला पाहिजे. त्याच्यासाठी तुमचा गोठा व्यवस्थित पाहिजे, या सगळ्या काळजी घेतल्या पाहिजे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या तुमची.